मेष राशी. व्यवसाय वाढविण्यासाठी मोठी गुंतवणूक लगेच टाळा. तुम्हाला कामावर अतिरिक्त काम घ्यावे लागू शकते. प्रलंबित प्रकरणे लांबवणे योग्य नाही. अपूर्ण ज्ञानावर कोणतेही दावे करू नका. दुपारनंतर परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. वृषभ राशी. सर्व काही तुमच्या मनासारखे होईल असे वाटेल. कठोर परिश्रम केल्याने मानसिक समाधान मिळेल. तुम्ही एखाद्या मोठ्या मालमत्तेचा करार करू शकता. व्यवसायात नफा अपेक्षेपेक्षा जास्त होईल. तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले वर्तन ठेवा. मिथुन राशी. आर्थिक बाबींमध्ये अधिक सावध असण्याची गरज आहे. महत्त्वाच्या कामांबद्दल निष्काळजी राहू नका. नको असलेल्या लोकांना भेटावे लागू शकते. तुमच्या जोडीदाराशी नाते खूप चांगले असेल. कोणाशीही बोलताना सभ्य शब्द वापरा. कर्क राशी. रखडलेल्या आर्थिक प्रयत्नांना गती मिळेल. कामावर असलेले लोक तुम्हाला प्रोत्साहन देतील. तुम्ही अनेक कामे एकाच वेळी पूर्ण कराल. तुमचे शरीर निरोगी आणि मन आनंदी असेल. करिअर बदलण्याचे विचार येऊ शकतात. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी मनमानी वर्तन टाळा. तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल. डोळ्यांच्या काही समस्या येऊ शकतात. सरकारी नियमांचे काटेकोरपणे पालन करा. घरात व बाहेर वाद होऊ शकतात. कन्या राशी. व्यावसायिक सहलीची शक्यता आहे. तुम्ही नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करू शकता. राजकारणाशी संबंधित लोकांशी चांगले संबंध राहतील. थोडे कष्ट केल्यास मोठे फायदे मिळतील. बेरोजगारांना नवीन नोकऱ्या मिळू शकतात. तूळ राशी. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. व्यवसायात अनपेक्षित निर्णय घ्यावे लागू शकतात. सकाळी लवकरात लवकर महत्त्वाची कामे पूर्ण करा. तुमच्या विरोधकांपासून सावध राहा. नवीन जीवनातील अनुभव मिळतील. वृश्चिक राशी. अति आत्मविश्वासामुळे तुम्ही अनेकांचे लक्ष्य व्हाल. धार्मिक कार्यात तुमची आवड कमी होऊ शकते. जवळच्या मित्रांशी चांगले संबंध ठेवा. मित्रांशी मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमच्या कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करा. धनुराशी. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळणार नाही. प्रेमसंबंध ताणले जाऊ शकतात. आज पैसे उधार घेणे टाळावे. नकारात्मक विचार कामावर परिणाम करतील. असंतुलित आहारामुळे आरोग्याच्या समस्या वाढतील.
मकर राशी. जोडीदारासोबतचे मतभेद दूर होतील. तुम्हाला कामावर अधिक लक्ष द्यावे लागेल. तुमचे व्यावसायिक संपर्क वाढतील. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खूप खुश होतील. छोट्या चुकांकडे दुर्लक्ष करू नका. कुंभ राशी. तुम्हाला उत्तम व्यवसाय ऑर्डर मिळू शकतात. बाहेर जाताना अतिरिक्त पैसे सोबत ठेवा. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. कामातील सर्व अडथळे दूर होतील. वैयक्तिक बाबींमध्ये बाहेरील हस्तक्षेप टाळा. मीन राशी. व्यवसायात गुंतलेल्यांनी सावधगिरी बाळगावी. सुरक्षिततेच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करा. तुमची ऊर्जा योग्य दिशेने केंद्रित करा. तुमचे बजेट संतुलित करण्यासाठी काम करा. स्नायूंचा ताण आणि वेदना तुम्हाला जाणवू शकतात.